हा, आज आम्ही ठाण्यात अ, बाईकवरती सीन करत होतो आणि समर राजवाडे पहिल्यांदा सिरियलमध्ये बाईक चालवताना आपल्याला दिसतात आणि
गुलाबी हेल्मेट मध्ये.
आणि अ, भाज्यांची पिशवी घेऊन अ, स्वानंदी मॅडमला त्यांच्या ऑफिसमध्ये पहिल्या दिवशी अ, उशिरा त्यांनी पोहोचू नये या काळजीपोटी अ, ते त्यांना ऑफिसला सोडायला जातात बाईकवर. अशा सीनचं आमचं शूट झालं. अ, अत्यंत डोक्याला शॉट देणाऱ्या स्वानंदी मॅडम पाठीमागे होत्या आणि अत्यंत साधा समर राजवाडे गाडी चालवत त्यांना ऑफिसला सोडतो असं सीन होता.
हा एक्सप्लेन केलेला सीन जेव्हा बघाल तेव्हा या ज्या डोक्याला शॉट देणाऱ्या स्वानंदी मॅडम आहेत त्या बेटर आहेत का राजवाडे बेटर आहेत हे तुम्ही सांगा आता.
तुम्हाला हे सगळ्यांना माहिती आहे की समर राजवाडे किती साधा आणि इनोसंट आहे. त्याला त्रास देण्यासाठी म्हणून ह्या बाई आमच्या घरात आल्या आहेत. त्यामुळे अ, मला असं वाटतं की माफ.
देवा माफ कर यांना, माफ कर, संध्याकाळी खोटं बोलतायत, माफ कर. <laughs> पण खूप मजा आली आम्हाला दिवसभर आज. अं, छान एक्सपिरियन्स होता. ठाण्याचे काही वेगळे रस्ते एक्सप्लोअर केले आम्ही आणि अं, हो, ठाणं फार छान आहे.
आणि खूप सुंदर आहे ठाणे. आतल्या भागात अ, या घाणेकर नाट्यगृहाच्या समोरच्या भागातले ज्या गल्ल्या आणि रस्ते आहेत तिथे सायकलसाठी एक फार सुंदर अशी लेन दिसली स्वतंत्र, ते बघूनच अतिशय आनंद झाला. खूप शांत एरिया आहे. अ, लोकही अत्यंत संध्याकाळच्या वेळी व्यायाम करताना, पळताना, चालताना, सायकल चालवताना दिसतात. आवर्जून हा सीन बघा आणि अ, तो बघितल्यानंतर कसा वाटला आम्हाला कळवा. Thank you.